सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या जयभवानी रोड परिसरामध्ये परप्रांतीय आणि मराठी वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. गाडीला धक्का लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून सुरू झालेला हा वाद मराठी विरुद्ध परप्रांतीय असा झाल्यानंतर मनसैनिकांनी या परप्रांतीय इसमाला चांगला चोप देत धडा शिकवलाय. या प्रकरणी नाशिकच्या उपनगर पोलिसांत दोन्ही बाजूंनी तक्रार दाखल करण्यात आली आहे. नाशिकच्या जयभवानी रोड परिसरामध्ये मराठी विरुद्ध परप्रांतीय हा वाद विकोपाला गेल्यानंतर या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झाल्याची घटना घडली आहे. या परिसरामध्ये लासुरे नामक मराठी कुटुंब राहायला आलं असून या कुटुंबाला या भागातील एका परप्रांतीय इसमानं गाडी शिकत असताना गाडीचा धक्का लागलेल्या वादावरून अपशब्द वापरल्यामुळे हा वाद सुरू झाला. या कुटुंबानं परिसरातील मनसैनिकांना याबाबत माहिती दिल्यानंतर मनसैनिकांनी या परप्रांतीय इसमाला मराठी माणसाला भिकारडा आणि भंगार का म्हणालास असा जाब विचारला. यावेळी परप्रांतीय इसमानं मनसैनिकांशी देखील अरेरावी केल्यामुळे मनसैनिकांनी या परप्रांतीय इसमाला चोप दिल्यानं हा वाद चांगलाच चिघळला.
नमस्कार, मी कल्याणी लासुरे बोलते आहे. जयभवानी रोड परिसरात राहणारे, मी नाशिक रोडमध्ये राहते. सो 2 दिवसापूर्वी इथे जे आहेत ना काही UP बिहारहून आलेले लोक राहतात. सो त्यांनी आमच्या गाडीला धक्का मारलेला आहे. तर त्यांची जी सून आहे ती गाडी चालवण्याचा क्लास करते, तिला गाडी चालवता नाही येत आहे. सो त्यांनी रात्री 12 वाजता आमच्या गाडीला ठोकलेलं आहे आणि आमच्या गाडीला हानी पोहोचवलेली आहे. सो त्यांना आम्ही तेव्हा म्हणालो की आम्हाला गाडी रिपेअर करून हवी आहे. ते स्वतः बोलले की आमच्याकडून चूक झाली, आम्ही गाडी रिपेअर करण्यासाठी तुम्ही जावा, आम्ही तुम्हाला जे काही लॉस ऑफ पेमेंट आहे ते द्यायला तयार आहोत. दुसऱ्या दिवशी आम्ही रिपेअरिंग शॉपमध्ये जाऊन गाडी रिपेअर करायला टाकतो आहे आणि त्यांचा मुलगा आम्हाला म्हणतोय की जे काही पैसे आम्ही द्यायला रेडी आहोत. बट आफ्टर that त्यांना QR code पाठवल्यानंतर सुद्धा त्यांचे फोन स्विच ऑफ आहे, ते आमचे फोन रिसीव्ह नाही करत. त्यांच्या घरी आम्ही परवाच्या दिवशी गेलो, ते म्हणतात आम्ही तुम्हाला 1 रुपया पण देणार नाही, तुमची गाडी खटार आहे. म्हणजे चूक करूनच्या करून ते आम्हाला म्हणताय मराठी माणसांना की तुम्ही भिकारी आहे. हे 2 मिनिटं बाहेर आलेले परप्रांतीयातली लोक हे पोट भरवण्यासाठी येतात इथे आणि हे आम्हाला शहाणपणा शिकवत आहे. सो ते आम्हाला म्हणतात की तुमची गाडी खटार आहे, तर तुम्ही चांगली गाडी घ्या, आम्ही बंगलोमध्ये राहणारी लोक आहे आणि ते आम्हाला म्हणतात तुम्ही भिकारी आहे. त्यांच्या घरात 3-3 लोक कमवणारी आहे, तरी त्यांना एक अमाऊंट जी लॉस ऑफ पेमेंट आमचं झालेलं आहे, नुकसान भरपाई देण्याचीही त्यांची इच्छा नाही आहे. सो यांच्यासोबत बद्दल पोलीस कंप्लेंट सुद्धा आम्ही केलेली आहे. अशा लोकांना सरकारने खरंच एक धडा शिकवला पाहिजे आणि सामान्य माणसांना खरंच याचं एक प्रूफ दिलं पाहिजे की ते सेफ फील करू शकता. अशी लोक जी आहे त्यांना असा धडा शिकवा ना की आयुष्यभर ते मराठी माणसाकडे कधीच तोंड वर करून बघणार नाही आणि हजार वेळेस विचार करतील आमच्याशी ते डोकं लावताना. सो माझी हीच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, प्लीज अशा लोकांना एक मोठा धडा शिकवणं खूप महत्वाचं आहे. Thank you so much.
Lasure Jaibhavani रोडला राहते.
आमच्या घरासमोर आमची गाडी लावलेली होती. यांनी गाडी आमची ठोकली. गाडीचा खर्च आम्ही मागायला गेलो. यांनी आम्हाला म्हणे खर्च देतो आम्ही, तुम्ही रिपेअर करा. आम्ही गाडी रिपेअर केली आणि फोन केले की गाडीचे पैसे पाठवा. त्यांनी स्विच ऑफ मोबाईल केली, पैसे पाठवले नाही. मी त्याच्या घरी गेले तर हे बघ गाडीचे पैसे एवढे झाले, तू फेड कर. तू बोलला मी देतोय. आमचे फोन तपासा यांनी फोन पण आम्हाला केले, आम्ही त्यांना केले. तर ते घरात आम्हाला म्हणले आम्ही नाही ना, तुम्ही भिकारी आणि आमच्या घरी पैसे मागायला आले. आम्ही मराठी लोक, आम्हाला म्हणते भिकारी. हा चार दमडीचा इथं आला आणि आम्हाला भिकारी म्हणतोय. याच्याकडे याची आवत आहे का? मराठी माणसाला शिव्या देण्याची याची पद्धत आहे का? आर्मीत होता ना, तो आर्मीदार आहे हा. एका लेडीजशी कसं बोलावं याला कळलं नाही. शिव्या देतो लेडीजला, अंगावर धावतो. याला इथं हा भैटे आहे, हा भैया आहे, हा बाहेर गावून आला आणि मलाच धमकी देऊ राहिला. जाय तू काय करायचं कर, मी घाबरत नाही. हा मला धमकी देऊ राहिला. मी तुला घाबरणार नाही म्हटलं. मी पोलीस स्टेशनला जाऊन याची कंप्लेंट दिली. तो माझ्या अंगावर झालं. मी याने मला मारलं असतं तर याची कंप्लेंट याला मी मध्ये बसवलं नसतं. पण मी एक शेजार धर्म म्हणून बस जाऊ द्या, मिटू द्या. तर तू 2 आणि 3 हजार करता तू आमची इज्जत काढणार, आम्हाला शिव्या देणार मराठी लोकांना. हा, तू बाहेर गावून आलाय. आम्ही स्थायिक आहे इथले, आम्ही 7 पिढी आमच्या इथं गेले. आम्ही हा शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे. लेडीजला कसं बोलायचं याला पद्धत नाही आहे. हा, याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. हा लेडीजची
काल लासोरी कुटुंबांनी जेव्हा मला कॉल केला, आमच्या मनसे पदाधिकाऱ्यांना कॉल केला, आम्ही इथे आलो आणि त्यांना समज देण्याचा आधी आम्ही प्रयत्न केला. आम्ही आधी हात जोडूनच बोलत होतो, पण नंतर त्यांची उर्मट भाषा चालू झाली की ये गाडी भंगार आहे, हे लोक बी भंगार आहे आणि मराठीत बोललं तर तुमची जी विनंती ते आम्ही मान्य करत नाही, आम्ही हिंदीत बोलू, तुम्हाला काय करायचं करा. मग याच्यावर मग आमचा मनसैनिक आहे शेवटी आम्ही आमचं पण जे महाराष्ट्रात राहतो आपण, मराठी आलीच पाहिजे हे आम्ही त्यांना सांगितलं. मग आमचा संयम सुटला आणि मग महाराष्ट्र मनसे स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर दिलं. पण याच्यावर आम्हाला एकच सांगायचं आहे की हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत हे लोक आणि जाणून बुजून मराठी लोकांना त्रास देत आहे, जेणेकरून ते लोक आमचे लोक त्यांच्या अंगावरती जातील. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की याच्यामध्ये त्वरित लक्ष घालावं आणि हे प्रकार असे पुढे होऊ नये, हीच आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान या सगळ्या वादानंतर या परप्रांतीय कुटुंबियांनी देखील आपली बाजू मांडली आहे. केवळ गाडीचा धक्का लागल्यावरून हा वाद झाला होता. आम्ही मराठी माणसाला कुठेही शिवीगाळ केली नाही किंवा अपशब्द वापरला नाही. हा गाडी लागल्यावरून झालेला व्यक्तिगत वाद आहे आणि अशा प्रकारचा खुलासा या कुटुंबियांनी केलाय. आम्हाला हा वाद वाढवायचा नाही. आम्ही देखील याच भागात गेल्या अनेक वर्षांपासून राहत असून आम्ही येथील मतदार आणि नागरिक आहोत. त्यामुळे हा वाद मिटावा अशी आमची मागणी असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
ये मैं रात को 11:30 बजे रात को, जब कोई नहीं रहते हैं रास्ते में, कोई नहीं चलते, कोई नहीं रहते हैं, उस टाइम मैंने गाड़ी निकाला, पूरा घूम कर आई। हम लोग और 2-3 थे, सब देवर सब थे, सब पूरा घूम कर आई। उसके बाद मैं अंदर ले गई थी, तो वो थोड़ा ब्रेक नहीं काम किया, ठीक है, वो गाड़ी नीचे चली गई, नीचे चली गई और जाके रुक गई और उनको खाली थोड़ा सा टच होके वो नीचे गया, तो वो गाड़ी गिर गई, टच होके गिर गई, ठीक है, और कुछ नहीं हुआ। उनको गाड़ी उठाने के लिए भी हम गए इधर से, तो बोल रहा मैं लॉक नहीं खोलना है, अभी लॉक खोलेंगे तभी तो वो गाड़ी उठेगी, खड़ा होंगे तो फिर कैसे होंगे, अगर लॉक ही नहीं खोलेंगे तो कैसे गाड़ी खड़ा होगा। तो वो फिर कितना बोलने के बाद उन्होंने गाड़ी खड़ा किया। उसके बाद मैं भी बोली, मैंने माफ़ी मांगा, सॉरी बोला, बोला जो करना है, हाँ मेरी गलती है, मैं खुद मेरी गलती थी तो मैंने माफ़ी मांगा। हाँ, तो उन्होंने बोला ठीक है, अभी वो बोले ठीक है जो अभी होगा, जो होगा हम खुद मैं बोली जो होगा खर्चा मैं दे दूंगी। हाँ, तो उन्होंने बोला ठीक है। तो दूसरे दिन संडे के दिन शाम को कॉल किया, तो उसके बाद उन्होंने बोला कि देख लो गाड़ी मेरा आकर, तो वो जाके देखा, चला कर भी देखा, तो बोला गाड़ी चल रही है, खाली थोड़ा हैंडल लूज है। तो मैं बोली ठीक है, लेके जाके उसको हैंडल ठीक करवा लो, टाइट करवा लो।
नहीं, छोटी सी विवाद थी, ठीक है। एक स्कूटर है उसका जो परमानेंट रोड पर खड़ी रहती है, चाहे 12 बजे पूरे शाम को, रात में भी वही रखती है, ठीक है। उसका कहना है ये रोड हमारा है, ठीक है, किसी को यहाँ पर हम आने जाने नहीं देंगे, हमारा स्कूटर यहीं रहेगी खड़ा, ठीक है। और हमारे सामने ये फोर व्हीलर हम लोग जब निकालते हैं तो क्या है, बैक करने के लिए थोड़ा सा उसको जगह चाहिए, ठीक है। उस शाम को हमारी बहू गाड़ी को निकाल रही थी, ठीक है, तो गाड़ी रिवर्स लेते समय थोड़ी सी उसको पहले बोला भाई थोड़ा हटा ले, हम लोग से गाड़ी जो है निकाल रहे हैं, लेकिन उन्होंने बोला नहीं हटाएंगे, ठीक है, हमारा बाप का जगह है, हम नहीं हटाएंगे, ठीक है। और वो उन्होंने नहीं हटाया। फिर थोड़ा सा बच करके चला रहे थे, लेकिन क्या है रिवर्स में थोड़ी सी स्कूटर में टच हो गई, जिसके कारण वो लोग सब घर से आकर के पूरा झगड़ा गाली गलौज करने लगा।
दरम्यान या सगळ्या वादाप्रकरणी नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यामध्ये लासुरे कुटुंबियांनी तक्रार दाखल केली असून या परप्रांतीय कुटुंबियांकडून देखील पोलिसांकडे तक्रार करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या मराठी विरुद्ध परप्रांतीय वादावर पोलीस ठाण्यातील तक्रारीनंतर पडदा पडतो की हा वाद अजून वाढतो हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.